नमस्कार, माझे नाव आहे वैकुंठी जयवंत जोशी. मी इयत्ता दुसरी अ या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे विद्या प्रबोधिनी प्रशाला. मी 8 वर्षाची आहे. मी नाशिक या शहरात राहते. आज मी आपल्यासमोर अनुराधाताईंनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक स्पर्धेतील श्लोक क्रमांक 1 म्हणून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ देखील सांगणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश, सर्वा गुणांचा मुळारंभारंभ, तो निर्गुणाचा नमो शारदा, मूळ चत्वार वाचा गमू पंथानंत या राघवाचा. तर आता मी या श्लोकाचा अर्थ सांगत आहे. गणाधीश म्हणजे काय? तर गणानाम अधिपती इति गणपती, म्हणजेच गणाधीश होय, जे सर्व गुणांचे ईश आहेत, म्हणजेच स्वामी आहेत. त्यांच्यापासूनच निर्गुणाची सुरुवात होते. रामदास स्वामी म्हणता, मी शारदा देवीला नमस्कार करतो, जी चार प्रकारच्या वाणीचे मूळ आहे आणि प्रभू श्रीरामांच्या मार्गाचा अनुसरण करतो. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.
मस्त.